आपल्या बांधकामाला आतापर्यंत खर्च किती आला, की आपलं बांधकाम किती स्क्वेअर फुटाचं आहे. तर हे फायनल ज्या व्यक्तीमुळं आपलं हा बांगला राहिला आहे, ज्या व्यक्तीने एवढं मार्गदर्शन केलं यूट्यूबचं, ती व्यक्ती आपलं घर बघण्यासाठी येणार आहे आणि ती व्यक्ती म्हणजे बाहेरच्या देशात राहते. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. 4-5 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. हा काय झालं? ओलं झालं. आम्ही पाणी मारायला आलो होतो, पाणी मारलं आणि म्हणलं तर चला घरी. आणि काय झालं तर मित्रांनो, पाण्याच्या टाकीत चिव पडली होती. कशी पडली तर मी इथं उभा होतो आणि उभा आणि ते पलीकडून फोटो काढत होतो आणि चिव असं मागं वळून बघताच हाणली कलांटी, लगेच उचलली. सांगत होती लोक आम्हाला कमेंट करून की पाण्याच्या टाकीवर स्लॅब टाकून घ्या, टाकून घ्या. पण आमचं लक्ष होतं पोरींचं आणि एवढी हाईट नाही त्याची, चिव अशी वरी जाऊ शकत नाही किंवा परी परी जाऊ शकते. पण घेतलं आम्ही, लक्ष ठेवलं आणि करून टाकला कार्यक्रम. पण थोडंसं लेटच झालं, पटक्यास म्हणजे केलेलं बरं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं बांधकाम बघा, लेंटल ठोकलाय. काही कमेंट आल्यात की लेंटल पूर्ण भीतीवर पाहिजे होता. खरं तर काय होतं, इकडे व्हिडिओचं लक्ष, इकडे हे लक्ष, त्यामुळं थोडासा राडा झाला बघा. तरी पण इंजिनियर आपले म्हणलेत काही प्रॉब्लेम नाही आहे, काय विषय नाही. का तर आता इंजिनियर लोक सगळा अभ्यास करून ह्या गोष्टी हे करतात ना. आता हे आपलंच बांधकाम नाही, इथं टेंभुर्णीत बऱ्याच ठिकाणी पूर्ण लेंटल नाही आहे. तरी मला म्हणत होते इंजिनियर की तुम्ही पूर्ण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता, तरी पण काय असं घाबरायचं काय कारण नाही. त्यांचा काहीतरी अभ्यास असल्याशिवाय ते पण करतायत का तसं. तर असू द्या. दुसरी गोष्ट म्हणजे अजून हे आपलं आता ह्याच्यावरती 2-3 थरच लावायच्यात. आता एवढ्या 2-3 थरासाठी तुम्हाला सांगतो अजून अडकलो. ही मिस्त्री लोकांचं एक गणित कळत नाही बघा. काय काय मिस्त्री असे असतात लय टायमिंगवर काम करून देतात खरंच, आणि काय काय मिस्त्री असे असतात. आता या बांधकामाचा मिस्त्री बघा गायब झाला, सेंटरिंगचं झालं ओके, आता मग बांधकामाच्या मिस्त्रीच्या मागं लागायची वेळ आली. <laughs> म्हणजे बांधकाम देताना सुद्धा तुम्ही हजार वेळेस विचार करा की तुमचं काम टायमिंगवर होतंय का. टायमिंगवर झालं तर ठीक आहे बघा, नाहीतर मग माणसाची मालकाची आणि घ्यायची किरकिर मात्र जाम होतेच. आणि काय बोलण्यात बी अर्थ नसतो, जवळचं रिलेशन असलं की काय बोलता बी येत नाही आपल्याला. तर आता बघू, आता रविवारी येतं म्हणलंय ती हे करायला. वरचं बांधकाम किती 2-4 थर असतात ना लेंटलच्या वरती, ते झाले की संपलाच विषय. मग स्लॅबच आहे आपला. स्लॅब झाले की कामं दना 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 उरकतात बघा. सगळ्यांना ऑर्डर देऊन ठेवली आपण, सगळ्यांचं म्हणजे ठरवून बी ठेवलं आहे, ग्रिलवाल्याला ठरवून ठेवलं आहे, खिडकी ठरवून ठेवली, फडशी बिडशी हे सगळं ओके आपलं. आपल्याला फास्ट बांधायचं आहे. का बांधायचं आहे तर ते बांधण्यामागचं एकच कारण आहे, ज्या व्यक्तीमुळं आपलं हा बांगला राहिला आहे, ज्या व्यक्तीने एवढं मार्गदर्शन केलं यूट्यूबचं, ती व्यक्ती आपलं घर बघण्यासाठी येणार आहे. आणि ती व्यक्ती म्हणजे बाहेरच्या देशात राहते. ती व्यक्ती आपल्या बांगला बघण्या येण्यासाठी मी हे सगळं उरकण्याचा प्रयत्न करतोय. पण आता काय करावा, 17 लफडी मागे ते पैसे. आपण कसं आहे, थोडंसं लोन केलं, थोडंसं असं केलं, पण टायमिंगवर व्हाय नाही हो. आणि 90% हीच बोंब आहे की मिस्त्री लोक टायमिंगवर कामं करत नाहीत. मला तुम्हा सगळ्या मिस्त्रींना एक सांगायचं आहे, तुम्ही इतकं घेऊच नका ना, तुम्हाला जर लोड सहनच होत नाही तर. जेवढं आपल्याला जमतंय, जेवढं आपला हातपाय पसरायचं तेवढंच पसरायचं. कशाला उगाच मालकाची बी किरकिर का? तर मालकाचं जर काम तुम्ही टायमिंगवर केलं तर ती त्याच्या जवळच्या एखाद्या माणसाचं काम देतो, देतो का नाही की बाबा ह्यांनी चांगलं काम केलं, टायमिंगवर काम केलं, ह्याला देऊन टाक, डोळं झाकून देऊन टाक, असा असतो विषय, दुसरं काही नाही. आणि कमी फेसबुकला कमी मी पोस्ट केली की आमच्याकडेच असा प्रॉब्लेम आहे का तुमच्याकडे असा प्रॉब्लेम आहे? बॉम्बाला 90% त्याच कमेंट की मिस्त्री टायमिंगवर येत नाहीत. म्हणजे क्वचितच मिस्त्री असेच काय आहेत हां की जे टायमिंगवर कामं करून देतात. <laughs> म्हणजे चौकडेच बॉम्ब असे आहे. काय मला एक कळत नाही आहे की तुम्ही कामं पकडा की तुम्ही आज इतके वर्ष कामं करताय, तुम्हाला अंदाज पाहिजे की बाबा हे काम संपलं की आपल्याला दुसरं काम पकडायचं आहे. ह्याची बी किरकिर नको आणि त्याची बी किरकिर नको. एक काम कमी करायचं, जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी होतात. आता काय बोलणार, बघू शकता आता आपलं हे एवढी लांबी आहे, <laughs> एवढ्या लांबीवरून तुम्हाला किती वाटतंय, म्हणजे किती स्क्वेअर फूट असेल? आता तुम्हाला असं काय समजणार नाही, थोडी टेप लावताय तुम्ही. तर हे आपलं बांधकाम आहे बघा 1500 स्क्वेअर फुटाचं. बरेचसे लोक विचारत होते की आपलं बांधकाम किती स्क्वेअर फुटाचं आहे, तर हे फायनली आपलं 1500 स्क्वेअर फुटाचं आहे. 1500 म्हणजे दिसतंय, वरील स्लॅब मोजल्यावर कळेल, पण 1500च्या आसपास आहे. मला माहीत नाही, इंजिनियर म्हणत होता 1500च्या काहीतरी आसपास आहे. तर हे आपला शॉर्टकट रस्ता आहे बघा, आणि पलीकडे एंट्री आहे. आणि काही लोकांनी काय कमेंट केलं की भाऊ खरं सांगायचं म्हणजे ना की लग्न आणि बांगला एक आहे बघा, एक म्हणजे लय म्हणजे एक तर एवढं आहे बरं का, पण आपण जेवढा घराला खर्च करतो ते आपल्या जवळ राहतो, पण लग्नाला खर्च केलेला फालतू खर्च आहे, फालतू विषय. म्हणजे कसा, ज्यावेळेस माझं लग्न करायचं होतं का मी, त्यावेळेस मला बी वाटायचं लग्न करा, पण जेव्हा माझं पैसे गेलं का लग्नाला, अरा एका दिवसासाठी इतका खर्च, पण कष्ट करायचे म्हणले का नाही, आगा माय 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 माय, बघा कसा फेस येतो नुसता. आणि काय काय लोकांचा लय गैरसमज आहे की यूट्यूबवर पैसे कमवणं ही खूप सहजासहजीची गोष्ट आहे. आणि काही लोक जे मेंदूमध्ये कमी आहेत का ते तर म्हणतात ही फालतूच पैसा आहे, ह्याला काय कष्ट आहेत का. बावा कुठलं बी क्षेत्र असू दे, बांधकामाचं काम असू दे, हॉटेल लाईन असू दे, कंपनी लाईन असू दे, कुठलंही क्षेत्र असू दे काम करण्याचं, त्याच्यामध्ये कष्टाशिवाय पैसा नाही. पैसा आहे पण त्याला कष्ट लय आहेत, कोण फुकाट देत नसतं भावा.
आणि लय दीडशे आणि ते अशी अहो कमेंटचं तर आम्हाला लय काय काय कॉमेडी कमेंट असतात, लय हसतो आम्ही, लय बिनडोक लोक कमेंट करते ते, पण आम्हाला कसं त्याची सवय लागून गेली, आम्ही उलटा हसतो. का तर ज्यांना डोकं असतं तेच लोक चांगलेच कमेंट करतात आणि ज्यांना बिगर डोके असतात ते काय बी बोलून बारबाडून रिकामे होतात. तर आता विषय आपला असा आहे की आपल्या बांधकामाला आतापर्यंत खर्च किती आला. बांधकामाला खर्च, बांधकाम करणे आणि लग्न करणे ह्याचा अंदाजच नाही मित्रांनो. पैसा आडमाप जातोय, विषयच नाही. आता ही बघा फाउंडेशनपर्यंत माझा खर्च बघा, थांबा, हे खालचं फाउंडेशन आहे का, ह्या फाउंडेशनलाच माझा काहीतरी 5 लाखापर्यंत खर्च गेला बघा. 5, 4 का 5 लाख नुसता फाउंडेशनलाच खर्च गेला आणि त्याच्यावरती मग ही हे झालं. तर आपला सगळ्यात वरती खर्च कमी होईल दुसऱ्या मजल्यावर. दुसरा मजला बी आपल्याला बांधायचा आहे, पण आताच नाही. ह्यानीच नाकी नळ आलाय <laughs> यालाच मी लोन केलंय थोडंसं आणि त्यात तेच लोन आपण आता यूट्यूबवर फेडणार आहे. यूट्यूबचं काय पेमेंट येत आहे आपण त्याच्यात हप्त्यानुसार फेडून टाकणार आहे. तर इथपर्यंत 5 लाख आला आहे आणि वरती तुम्हाला सांगतो आतापर्यंत, आता मी काल काहीतरी वही बघितली, मी एक एक रुपया टिपून ठेवतो. कसं आहे माहिती आहे का, मी जी पैसा कमवतोय का माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा एवढा पैसा बघितला <laughs> आणि एवढं पेमेंट बघितलं. नाहीतर मग आज मी कंपन्यांनी काम करत होतो, असे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम केलेलं, ITI केलं, ITIवरून कुठं परमनंट झालो नाही काय नाही. आणि शेवटी मग परत ह्या फील्डमध्ये उतरलोच. मला आवड होती लहानपणापासूनच, पण ह्या फील्डमध्ये उतरलो. आणि मी उतरल्यानंतर नवरा बायकोंच्या थोड्याशा डायलॉगला रिस्पॉन्स आला, आम्ही चालू केलं, 4 पैसे मिळायला लागले. परत परीला उतरवलं, परीच उतरली स्वतः, आम्हालाच म्हणायची पप्पा तुम्ही काय करताय आणि मला बी एखादा डायलॉग द्या की. मग तिने उतरल्यावर तर काय विषय संपला. तर आता आम्हाला वाटतं आमच्या बांधकामाला बघा, काल वही बघितली मित्रांनो, एक 9 लाखापर्यंत खर्च गेलाय बघा. 9 लाख, आत्तापर्यंत 9 लाख रुपये गेलाय. आता अजून पुढं किती जातो आणि इंजिनियरनं बजेट सांगितलंय बघा, काहीतरी 23 लाख सांगितले इंजिनियर, 23 लाख बजेट सांगितलंय. लय टेन्शन पहिल्यांदा आहे का एवढं, म्हणजे राहिलं तर बांगल्यात लय आवडतं, पण पैसा आणि कितकित माझी तब्येत एवढी खराब झाली आहे, जेवण टायमिंग मिळत नाही, टेन्शन एवढं पैशाचं ह्याचं त्याचं, आणि वरून मिस्त्रीचा ताप वेगळाच असतो. आता ती बांधकामाचा मिस्त्री आहे बिहारी आणि त्याची गेलेत फंटर मी ह्याला बॉम्बाला, ती आता येत नाही ती मग. पण बघू आता रविवारी लय किरकिर केली त्याला, म्हणलं यायचं असलं तर ये, तर बघतो मग मला काय करायचं ती बघू आता. ते रविवारी येतो म्हणल्यात, काय आता चला अशी साथ राहू द्या. <laughs> चांगलं म्हणजे दिवस तुमच्यामुळेच आल्यात. आणि आपली ज्या व्यक्तीनं ह्या बंगल्याला एवढं म्हणजे ज्या यूट्यूब आपल्याला यूट्यूब कसं हँडल करायचं, कसं चालवायचं, त्याचा अल्गोरिथम काय असतो, त्याचा SEO काय असतो, त्याच्या पॉलिसी, हे सगळ्या गोष्टी शिकवल्या त्या व्यक्तीनं. त्या व्यक्तीसाठी आपण हे काम फास्ट करतोय. हे फास्ट काम करण्यामागचं काय ना तर लय निवांत केलं असतं आणि लोन बी केलं नसतं. मी हळूहळू हळू जसं पैसे येईल तसं केलं असतं, पण त्या व्यक्तीमुळे आपण केलं. आणि त्या व्यक्ती खोटं सांगत नाही, पैसे द्यायला सुद्धा नाही म्हणत नाही मला. ते म्हणतात कमी पडलं तर मला माग, पण आपल्याला त्याच्याकडून पैसे घ्यायचे ना, नॉलेज हे भरपूर दिलेलं आहे.
चला हो का, चिवला दम निघा नाही. घरी चला, घरी चला, आम्ही पाणी मारायला आलोय. मम्मी मम्मी करायला लागली. चला, thank you so much, bye. असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत.